मित्रांनो, आज आपली ड्युटी ना गाडीवरती बरं का, तर का आज का भागांनाची गाडी नाही, त्याच्यामुळं कॅरेट गाडीवरती टाकू आणि येवला मंडीला घेऊन जाऊ. सकाळचे वाजले चार, उशीर झालाच आपल्याला निघायला, कारण गाडीवरती हळूहळू जायला टाईम लागणारच आहे. ठीक आहे, चला निघूया आपण येवला मंडीला आता. कारण आपण गाडीवरती आलो, थंडी मुकार आहे बरं का, मोटरसायकल खूप थंडी वाजते जोरात. आता आपण नाही का मार्केटला आलो, इथं म्हणजे येवल्यात आलो, दोन दोन मिनिटामध्ये येवला आपल्या मंडीमध्ये. हात खूप गाठून गेले, तर पाय वाकडून गेला, थांबून घेतलं, एक व्हिडिओ शूट केला. भाजी मंडीमध्ये थांबलो आपण खाऊ गल्लीमध्ये, जाऊ मार्केटला आता. मित्रांनो, आता आलो आपण भाजी मंडीमध्ये. आज नेला का चालू चालू झाला नाही, काकडे कॅरेट खाली गेली दिलं मध्ये आतमध्ये, बघू काय नेलं होतं ते दाखवतो तुम्हाला. गेली आपली काकडी अडीचशे रुपये कॅरेट ना, खाली होता कॅरेट, करून जाऊ खाली. चला सकाळी सकाळी मंडी आवडत, पावती वगैरे घेऊ आणि जाऊ घराकडे. थंडीचं आता वाजले सकाळचे साडेसहा वाजले, सहा बत्तीस झाले, पावती करून जाऊ घरी आता. चला जाऊ घरी. गाण्याबाई जायचं घरी,
पैसे आले.
बस झाली तेव्हा खुश गाण्याबाई खुश तेवढ्या पैशामध्ये बोल आले पैसे झाले गाण्याबाई. काकडीच्या काकडीचं मार्केट तर दूध झालं खरा अर्थाने, दोनशे दीडशे कमी कमी होत चाललं मार्केट. थंडी वाढत चालली, त्याच्यामुळे लोक खायला थोडे कानकूच करून राहिले. ठीक आहे, चला जाऊ घराकडे आता. घरी आपलं गाई धुवायचे दिवस उगायला लागला, पळू घरी आता. चला मंडीवरून निघालो आपण आता. गाडीला पेट्रोल पेट्रोल टाकून घेऊ पंपावरती आणि घराकडे जाऊ आपण बरं का. सकाळी सकाळी थंडी अजून वाढायला लागली सकाळची, पहिले पंपावर जाऊन पेट्रोल टाकून घेऊ आणि मग घराकडे जाऊ, कारण घरच्या गाडीला तेल नाही, घरी दूध टाकायचं परत प्रॉब्लेम होऊन जाईल, तर पहिले तेल टाकून घेऊ आपण. चला पेट्रोल टाकू आता गाडीला, जाऊ घरी. पंपावरती आलो म्हणून घरी मोकार थंडी आज, हात पाय अंग कुडून गेलं पूर्णपणे. हा कॅरेट आणले घरी, दिवस उगालाय सकाळी सकाळी. अक्काची त्याला देवपूजेसाठी फुलं तोडायचं काम. गाई धुवून झाल्या का? गाई धुवून झाल्या. आंघोळ करू, आंघोळ बिगर आंघोळीचं गेलो ना आपण, आंघोळ करू, चहा पिऊ पहिले, कारण थंडी खूप झाली आता अंगामध्ये, हातपाय कुडकुडून गेले. चहा पिऊ एकदा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांना एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी नित्यनियमात आपलं जे काकडी पोच करायचे ते आज पोच करून आलो. दररोज दररोज तुम्हाला दाखवायचं म्हणजे तुम्ही कंटाळून असाल, त्याच्यामुळे तुम्हाला आज सकाळी निळा दाखवला नाही. आज सोमवार होता, कोपरगावचा बाजार होता, त्यामुळे आपण कोपरगाव गेलो आणि आपली काकडी आज तीनशे रुपये कॅरेट गेली बरं मित्रांनो. आत्ता आलो घरी, आंघोळ वगैरे केली. आता गाईंना नाही का चाऱ्याची वैरण करायची, तर म्हणलं तर खालती विहिरीवर जाऊन चारा आपला चारा घेऊन येऊ आणि गिन्नी आणि चाऱ्याची कुटीची वैरण करून टाकू. आपली दोन दिवस लागण चालू होती, लागण आवरली आपली. आपला गोबर मित्रांनो बघा ओंब्या फेकला आहे ना, कशा दिसत कमेंट करून सांगा बरं का.
एक नंबर सेट झाला गहू आपला पूर्णपणे आणि अजून महिना काढायला पण येऊन जाईल मित्रांनो, असा गहू झाला आपला. तर ठीक आहे, चला आपण नाही का तुम्हाला रान दाखवतो आपलं कांदे लावलेलं ते. काही ना मका चारा घेऊन या एकदा इकडं. अक्का त्यांचं एक कॅरेट उरलं तर लावायचं काम चालू इकडे काकडीजवळ, ते लावता इकडं. आपण खालच्या वावरात जाऊन दाखवतो कांदे आपले. शाळेत जायचं म्हटलं बघा ना,
साईचं लय ठेपा बसत बा.
चालला शाळेत? Bye bye.
जा जा पळा पळा
शाळा तिकडे, इकडे नाही शाळा.
वय लवकर.
अरे शाळा तिकडे जात तुझी. हा मित्रांनो, आपली उन्हाळा कांद्याची लागण बरं का, काल किंवा संपूर्ण लागण आवरली आता आपली. आज आहे ना ड्रिप चालू करून द्यायचं त्याला, पण बाकी काही व्यवस्थित भिजला नाही तो. तर म्हणजे पहिले ऑलरेडी बेड ओले होते त्याच्यामुळं काही अडचण नाही आली, मग ते डम्पिंग वगैरे काय होणार नाही याची गॅरंटी वाटते आपल्याला. पण तरी पण मग पाण्याचं एक द्यावा गरजेचंच आहे, त्या हिशोबाने पाणी आज नाही का ड्रिप चालू करून पाणी द्यायला सुरुवात करून आपण त्याला. अजून थोडंसं वेळ लाईट यायला, लाईट आली की हाय प्रेशरमध्ये पाणी चालू करू. आपल्याला ना इकडे एक नळी पसरवायची बाकी बरं का, कारण का काल तो रोप पुरलं तर मग एक अर्धवट सरी थोडी तयार करून घेतली आणि त्यांनी ला लावून पण दिली बाहेरनी. तर इथं फिल्टर आपल्याकडे तिथे एक नळी पोल मारू आणि या साईडनं जो रान शिल्लक आहे त्याला आपण नळी पसरून देऊ एवढी, म्हणजे जेणेकरून हे पूर्णपणे ओलं होऊन जाईल बरं का. चला पहिले गाईंसाठी वैरणीला आपण ना मका चारा घेऊन येऊ. आणि आज आपलं पहिलं काम आहे सकाळीच आता चाराची वैरण वगैरे झाली व्यवस्थित का मक्काला तणनाशक मारणं आणि तणनाशकाची favarni करून घेऊ, नंतर मग आळायचं औषध मारू. पण आज पहिले कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्याला तणनाशकाची favarni झाली, पण गवत खूप मोठं व्हायला लागलं आहे आणि गवत मोठं होऊन गेल्यानंतर ना मग काय फायदा होणार नाही, कारण का औषध प्रॉपर खाली पोच पोचणार नाही आणि गवत काय जळणार नाही. त्या हिशोबानं आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मक्काला औषध favarni करूनच घेऊ बरं मित्रांनो, कारण करावंच लागणार आपल्याला ती. मित्रांनो गायींना कुट्टीची वैरण करून टाकली, वैरण खायला दिलं काही ना, वैरण खाताय. सकाळी सकाळी थंडी अजून काय गेली नाही बरं मित्रांनो, थंडीचे प्रमाण काय कमी व्हायना, थंडी होत सकाळी वाजतेच आहे. खूप दिवस झाले आपण तळ्यावरती गेलो नव्हतो, तळ्यावरती जाऊन बघू पाण्याची काय परिस्थिती. आणि आपलं तळ्यात एक ठेवायला ना गोणी आपण लावली होती, गोणी खाली पडली ती चेक करू आणि जर तळं थोडंफार भरता आलं तर अजून हाईट पाणी भरून घेऊ तळ्यामध्ये आपण. चला तळ्यावरती जाऊ आपण एकदा. मित्रांनो तळ्याच्या कड्याला गवत खूप झालं आहे, एक तणनाशकाची favarni करून देऊ आपण एकदा. आज आहे ना महत्त्वाचं काम आपलं favarni करायची ते करू. अरे तळ्यावर पाणी खूप आहे आणि तेवढ्याच प्रमाणात शेवाळ पण आहे. आपण ना तळ्यात अजून थोडंसं भरणा करून घेऊ बरं का, कारण का त्या साईडला समोर ना तिथं थोडंसं हाईट देऊ. एक गोण दोन गोण्या खाली पडल्या तर त्या हाईट देऊन पाणी नाही का अजून थोडंसं अर्धा एक फूट पाणी भरून घेऊ तळ्याला, म्हणजे कसं तेवढंच पुढच्या हिशोबानं एक पाण्याचा फरक पडून जाईल आपल्याला, एक पाणी एक्स्ट्रा बसलेलं आहे आपल्या कांदा पिक पिकासाठी आपल्याला. त्या हिशोबानं आज दिवसाची लाईट आहे, आजच काम करून घेऊया. आपल्या कांद्याला पाणी सोडायचं आहे, त्यातल्या मक्काला पाणी सोडायचं आहे. आज उद्या परवा दोन तीन दिवस मक्का दिवसाची लाईट आहे, त्या दिवसाच्या लाईटमध्ये ना जेवढं होईल तेवढ्या हिशोबाने आपण आज आज की उद्या उद्या किंवा परवा त्या तीन दिवसामध्ये आपण नाही का तळ्यात थोडंसं पाणी टाकून थोडं तळ्याला अर्धा एक फुटाची तरी भर करून घेऊ आपण बरं का. चला घरी जाऊ. गाईनं वैरण करून टाकली आपण. आणि आपलं मित्रांनो हे आपले डोंगळे मी बघितलंच असेल आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि इकडचे कांदे संपूर्ण काढून झाले आपले बरं का, रान मोकळं झालं आहे. आपल्या इकडं पण कांदे लावायचे, त्यासाठी रान नांगरायचं आहे. एक दोन दिवसामध्ये नान रान पण नांगरून घेऊ आपण हे. तर आज आपल्याला मेन महत्त्वाचे म्हणजे मक्काला औषध favarni करणं गरजेचं आहे, कांद्याला एक औषध favarni, काकडीला औषध favarni आणि काकडीला पाणी पण देणं गरजेचं आहे. तर जेवढे कामं आज होतील तेवढं आपण आवरून घेऊ. चला जाऊ घराकडे एकदा. मित्रांनो नाही का कॉक आणि तोटा घेतला आहे, तर त्या दोन नळ्या पसरून घेऊ बरं का. नळी म्हणजे एक ठेवलं आपण, खालती घेऊन जाऊ आणि दोन नळ्या पसरून घेऊ आपण तिकडं. मित्रांनो आपण शेवटच्या दोन गल्ल्या ना आता पसरून घेतल्या, तर ही नळी ना थोडी तिरकी झाली, म्हणजे घडी पडली ना, सळ करून घेऊ शेवटपर्यंत, चळपेट काढून घेऊ आणि मग मोठा चाल करून देऊ आपण. आपण आहे ना पाणी जोडून आलो. आता आपल्याला औषध favarni करायची मक्काला, तर औषध घेतलं आहे, पंप घेऊ आणि औषध favarni वावरात जाऊ तिकडं. पहिले ना टाकी भरायची आपल्या तिकडं, ट्रिप दोन मिनटं बंद करू, टाकी भरून घेऊ आपण. पहिले चला एक एकदा हे सामान तर घेऊन जाऊ आपण तिकडं विहिरीवरती, आणि मग तिथून पुढे घरी तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय करायचं आपल्याला. चला पंप घेतला, पंप औषध दोन्ही घेतलं. चिंचे खाली जाऊ टाकी भरून घेऊ, कारण एक संपूर्ण टाकी लागणार आपल्याला मक्काला मारायला. हो, एक टाकी टिंजरची आणि एक टाकी इमामेक्टिन मारायचं आहे, पण माझं टिंजर मारलं ते दोन दिवस नाही का थोडंसं रान चुकून देऊ, म्हणजे याचा रिझल्ट उतरून देऊ एकदा, आणि मग इमामेक्टिन मारू आपण आळीसाठी औषध इमामेक्टिन मारू. आणि दुपारून जर औषध आलंच, शुभमला सांगितलं औषध आणायला, तर त्याने औषध जर आणलं तर दुपारून आपण कांद्याला पण औषध favarni करून घेऊ. खरं अर्थानं पहिले कांद्याला मारून घ्यायला पाहिजे होतं, पण नेमकं औषध न शिल्लक नाही, मग तोपर्यंत टाईमपास करण्यापेक्षा मक्काचं रान उरकून घेऊ आणि पंप नंतर गरम पाण्याने धुवून आणि मग कांद्याला औषध मारू. तिकडं आपण ड्रीप बंद केलं होतं दोन मिनटं नाही का, टाकी भरायपुरतं तर बंदच होतो, टाकी भरून घेऊ, मग टाकी भरली का परत कांद्यावरती ड्रीप चालू करून देऊ आपण. आपल्या विहिरीला पाणी बघा तुडुंब भरली. इकडं पिंटूबाची मोटर चालू आहे, मक्कावरती उडते पाणी, ठीक आहे नाही साईडला उडते पाणी होते. चला आपण नाही का पहिले आपली टाकी रिकामी करून घेऊ, ऑलरेडी पाणी भरले होते त्याच्यामध्ये, तर ते खाली करून घेऊ आपण. आणि मग इकडं जवळ मक्का जवळ ठेवू, कारण इकडनं पंप न्यायला अडचण होती आपल्याला, त्या हिशोबाने इथलं रिकामी करून तिकडं मक्का ठेवू आपण. चला औषध मिक्स करून घेतलं आहे, पंप भरून घेऊ आणि घेऊ पटापट मग औषध मक्काला औषध मारू. आप्पाचं ट्रिप सारखं काम चालू आहे मक्काला, आपण पटापट औषध मारून घेऊ आणि आप्पाला मदत करू. मग मित्रांनो, पाच पंप मारून झाले आपले, अजून पाच पंप मारायचे बाकी आहे. नेमकं पेट्रोल संपलं पंपाचं, तर काहीच राहिलं नाही पेट्रोल. नाही का, घरून पेट्रोल घेऊन येऊ आणि परत मारायला सुरुवात करू. आपण निशाणी म्हणून बांबू खोसून ठेवला तिथं, त्याच्यामुळे आपल्याला कळून जाईल कुठपर्यंत झालं मारायचं. चला वेळ वाया न घालता अजून आपल्याला पाच पंप मारायचे, पटकन घेऊन येऊ. इकडं कांद्याला ड्रिप चालू होती, कांदे चांगले ओले होते, तर लवकर जाऊन पेट्रोल घेऊन येऊ आपण. मित्रांनो, आपण पेट्रोल घेतलं पंपासाठी अर्धा लिटर, मग चला थोडंसं कमी पण होऊन दिलं आपलं काम बरं का. की पटापट औषध मारून होता. मित्रांनो, दहा पंप म्हणजे एक टाकी पूर्णपणे मारून झाली आपली बरं का. आणि आता नाही का घरी तो जेवण केलं नाही, सव्वा तीन वाजले, जेवण करू एकदा आणि मग बघू पुढं एक अजून शिवमने औषध आणलं असेल तर मग बाकी कांद्याला मारून घेऊ, नसेल आणलं तर मग उद्या सकाळी परत मक्काला आळाईचं औषध मारून घेऊ. आता ना लाईट गेली होती, मोटर बंद होऊन गेली आपली. आता परत लाईट आली तर मोटर चालू करून देऊ, जेणेकरून परत कांदे ओले व्हायला सुरुवात होऊन जाईल आपल्या. मित्रांनो, दिवस मावळतील चालला होता, आप्पांनी गायन एक वरती बांधून दिलं आणि नेमकं रात्री खूप गारवार असतं म्हणून कोणी निवारा कागद लावला बरं का. आपल्याला ना काल कांदे आपण जे भरले तो आवाज थोडीशी गोलटी पडलेली, ती गोळा करून आणायची, तर ती गोळा करून घेऊन येऊ तिकडची वर गोलटी. कांद्याचे तीन कॅरेट भरले आपण. आपण ना इकडे काकडीवरती पाणी जोडून दिलं होतं, बघू. आणि एक एक काडाचे कोळ ना त्या कांद्याचे लावली तिथं, तिथं पण पाणी जोडलं होतं आपण. आलं की पाणी चेक करू एकदा. एक कडाची ओळ पाणी चालू केलं होतं पण मग जास्त काय आलं नाही. ठीक आहे, सकाळी आपण नाही का ह्याच्यावर पाणी लावून देऊ, कारण का हे ओलं पण झालं पाहिजे, कारण की इथं कांद्याने जे रोप जे रोप उरलं होतं ते हाताने लावून दिलं इकडे बरं मित्रांनो. चला, दिवस मावळतीला गेलाय, अंधार पडायला म्हणजे दिवस मावळा लागलाय, ढगाट चाललाय सूर्य. आपला हा गहू चांगला ओंब्या आल्यावर केला, सकाळी दाखवलंच तुम्हाला. ठीक आहे, चला मित्रांनो, या मावळत्या दिवसासोबत या व्हिडिओला थांबवण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.